साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी फॅक्टरी येथील वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. जिल्ह्यामध्ये जवळपास ऐंशी स्पर्धकांनी आपली कला या ठिकाणी सादर केली आहे आणि उपस्थितांची मने जिंकली आहेत. स्पर्धेचं उद्घाटन माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, उद्योजक भारत शेटे, स्वराज्य उद्योग समूहाचे किशोर गडाख तसेच शैलेंद्र शिंदे, उद्योजक स्मितेश राका तसेच प्रकाश कुराडे, ओमकार कोवर्णे तसेच ज्ञानेश्वर मोरे, गोपाल शिंदे, सचिन जाधव, अमोल तुरकणे, शशिकांत खाडे, दीपक माळी, अशोक पटारे, प्रशांत कोठुळे, जालिंदर दोंड तसेच सचिन कदम, अमोल कदम, प्रसाद कदम, सुजित लोंढे, योगेश मोरे, अक्षय पेरणे, किशोर गोसावी, शरद साळुंके आदींच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलंय. यावेळी अकोले, संगमनेर, राहुरी, कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासा, अहमदनगर यासह जिल्ह्यामधील विविध भागांमधील कलाकारांनी सोलो आणि सामूहिक नृत्य या ठिकाणी सादर करून सर्वांचीच वाहवा मिळवली आहे. स्पर्धेचे परीक्षण शिवचरित्रकार हसन सय्यद, पुणे येथील रुही सय्यद आणि भाग्यश्री दातखिळे यांनी केलंय. प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष वसंत कदम यांनी केलंय, तर सूत्रसंचालन श्रीकांत जाधव यांनी केलंय. या नृत्य स्पर्धेत सामूहिक नृत्य मोठा गट प्रथम विजेते स्नेहमाला डान्स अकॅडमी श्रीरामपूर, द्वितीय विजेते चंदनेश्वर विद्यालय संगमनेर, तर लहान सामूहिक नृत्यामध्ये प्रथम पारितोषिक भाग्या ग्रुप राहुरी, द्वितीय पारितोषिक नटराज ग्रुप राहुरी फॅक्टरी आणि नृत्यराज ग्रुप अकोले यांना विभागून देण्यात आलं. मोठा गट सोलो प्रकारामध्ये प्रथम पारितोषिक गौरव अनाप अकोले आणि खुशी टंकवाल अकोले यांना विभागून देण्यात आलंय. द्वितीय पारितोषिक सौरभ पाटील अहमदनगर आणि सुरू गवारे श्रीरामपूर यांना विभागून देण्यात आलं. तृतीय पारितोषिक राजेश व्यवहारे अहमदनगर आणि आदित्य टंकवाल अकोले यांना विभागून देण्यात आलं. लहान गट सोलो प्रकारामध्ये प्रथम पारितोषिक वेदिका एरंडे अकोले, कृपा वाकचौरे अकोले यांना विभागून देण्यात आलंय. द्वितीय पारितोषिक विभागून सिद्धी जंगम राहुरी आणि आराध्या शिंदे अकोले, तृतीय पारितोषिक तेजस्विनी शेळके अहमदनगर आणि सृष्टी वेल्हेकर सोनई यांना विभागून, तर चतुर्थ पारितोषिक संभव गाडे राहुरी आणि भक्ती चुत्तर राहुरी यांना विभागून देण्यात आलं. अवंतिका शेटे देवळाली प्रवरा आणि तन्वी लोंढे राहुरी फॅक्टरी यांना उत्तेजनार्थ पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आलं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि सदस्य यांनी अथक परिश्रम घेतलेत.
अ, वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठान राहुरी यांच्यातर्फे जी जिल्हास्तरीय स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, तर ती खूप छान अ, त्यांनी ऑर्गनाईज केली. अ, त्याबद्दल त्यांचे खूप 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 धन्यवाद. आणि आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स भेटला इथे आणि खूप चांगले आमचे डान्स इथे अ, झाले आणि प्राईजसुद्धा भेटलेत आणि डान्स वगैरे खूप छान झाले. Thank you.
Vaishnavi युवा चौक प्रतिष्ठान दरवर्षी कॉम्पिटिशन भरवतं. त्या ह्या वर्षी त्यांनी आम्हाला कॉम्पिटिशन भरवले व नवीन कलाकारांना स्टेज उपलब्ध करून दिलं. असंच त्यांनी दरवर्षी इथं कॉम्पिटिशन भरवत राहावे. आम्ही असेच कॉम्पिटिशन खेळण्यासाठी व कॉम्पिटिशन करण्यासाठी नवीन नवीन कलाकार इथे येत राहू. आणि असेच वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठान यांनी अ, नवीन अजून कॉम्पिटिशन भरवावे, अ, मोठ्या प्रमाणात अजून कॉम्पिटिशन वाढवावे. आणि खूप छान मॅनेजमेंट होती त्यांची. खूप छान वाटलं इथं कॉम्पिटिशन खेळून येऊन खेळायला येऊन.
वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानतर्फे मागील सात वर्षापासून जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धा वैष्णवी चौक राहुरी फॅक्टरी येथे आयोजित करण्यात येत असते. या वर्षीचे हे आठवे वर्ष होते. या स्पर्धेमध्ये जिल्हाभरातून नगर, अकोले, संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, पारनेर, नेवासा या ठिकाणावरून सत्तर ते ऐंशी स्पर्धकांनी भाग घेतला होता. अत्यंत उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेसाठी अनेक मान्यवरांनी आम्हाला सहकार्य केलं होतं. वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानतर्फे त्यांचे सर्वात प्रथम आम्ही आभार व्यक्त करतो. जिल्ह्यातील कलाकारांना एक व्यासपीठ निर्माण व्हावे यासाठी वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठान सतत प्रयत्न करत असते. अशा पद्धतीने अत्यंत पावसाने थोडाफार व्यत्यय आणला तरी पण आमची ही स्पर्धा अत्यंत उत्साहात पार पडली. सर्वांचे पुनश्च आम्ही आभार व्यक्त करतो.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.